जय गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आज चैत्र शुक्ल प्रतिपदा अर्थात गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. असे म्हणतात की या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची रचना केली आणि काळाची गणना सुद्धा आजपासून सुरू झाली. म्हणून हा दिवस आपण नवीन वर्षाचा पहिला दिवस असा मानतो. आपल्या घरी उभारली जाणारी गुढी ही नव्या संकल्पाची सुरुवात आणि वाईटावर चांगल्याचा विजय याची प्रतीक आहे. तसेच आजपासून श्रीरामाचे नवरात्र सुद्धा प्रारंभ होत आहे. म्हणून आपण सर्वजण गुढी उभारून अयोध्येची वाट धरूया आणि ह्याच आशयाचे पुढील गीताचा आनंद आपण घेऊया, जे श्रीमती रजनी कवीश्वर यांनी लिहिले आहे. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट ही चालावी अयोध्येची, वाट ही चालावी अयोध्येची, टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी. शरयूचा घाट कैवल्याची पेठ, शरयूचा घाट कैवल्याची पेठ, राम नामी रंगती श्रीराम भक्त, राम नामी रंगती श्रीराम भक्त, टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी. पताकांचे भार मिळाले अपार, पताकांचे भार मिळाले अपार, होतो जय जयकार अयोध्यापुरी, होतो जय जयकार अयोध्यापुरी. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी. राम नाम गर्जता भय नाही चित्ता, राम नाम गर्जता भय नाही चित्ता. ऐसे बोले तुलसी रामायण, ऐसे बोले तुलसी रामायण. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी. खटनट यावे शुद्ध होऊनी जावे, खटनट यावे शुद्ध होऊनी जावे. राम नाम स्मरावे सांगे संत जन, राम नाम स्मरावे सांगे संत जन. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी. वाट ही चालावी अयोध्येची, वाट ही चालावी अयोध्येची. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी, टाळी वाजवावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी. भजमन राघव राजा राम, पतित पावन सीताराम. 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 पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम.